हे गाईस, कसं काय चाललंय तुमचं? बरं आहे का? झाले का जेवण? आमचे पण आताच झाले बघा. आज जरा थोडं मुलीचा बड्डे आहे ना, गेलेत केक बिक आणायला. तर केक बिक आणते थोडं. मला मला पण बरं नाही, त्याच्यामुळं मग गेले नाही मी. आण मला तुझ्या मनानं. तिचे मिस्टर आले तर त्याच्यामुळं आता करते येडावाकडा आपला केक कापायचा, करायचं आहे आपल्या घरात. हां, बारकं बी गेले मागं लागून, त्याला सर्दी खोका ताप आलाय. येडं पोरगं मागं लागत आहे, पळत आहे ते बी जाते आईबरोबर. पाऊस आलाय तरी गेले ते सोबत. पडले होते, मला म्हणत होते चल आणायला, म्हणलं जातो. गेली ती आणायला. आता केक आणि संध्याकाळचं आहे, मग बड्डे करायचा आहे येडावाकडा. ती काय कॅमेऱ्यात ती व्हिडिओ पुढे येत नाही, ती नगं म्हणते, लाजते ती. तिचे मिस्टर आणि ते नगं बाबा म्हणते. त्यांचा मी मागं झाला, मी मागं टाकला होता स्वयंपाकाचा ह्याचा व्हिडिओ, पण ते म्हणले नका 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 नका, मग आम्हाला लाज वाटते, ते नाही ते येत व्हिडिओ पण, म्हणून मग त्यांचा नाही टाकला व्हिडिओ. जेवणाचा बिवणाचा टाकला होता, खीर हे ते केलेलं, चपाती भाजी पनीरची भाजी केली ती मागं. आता दोघाचा एका 15 दिवसातच येतोय मागं नवरा बायकोचा, तर तिचा करायचा आहे आता. चला मग केक बिक कापल्यास नंतर मग काढू दिला तर बरं आहे, टाकेल हिडो, नाही तर ती टाकू देत नाही काढलेला हिडो. तुम्हाला मुलगी बघायला भेटेल ना कशी आहे ती माझी. तरी बी लाजत आहेत तुमचे दाजी बी लाजत आहेत, ती पोरगी लाजती, मुलगाही लाजतोय. त्यांना लय लाज वाटते. ते बारकं लाजत नाही बघा, बारकं येतंय पुढं हिडो पुढं. चला मग कसा वाटला हिडो तुम्हाला? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बघत राहा हिडो असाच पुढच्या व्हिडिओमध्ये <clears throat> मग चला भेटू आपण गाईस, बाय बाय. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग गाय गा बाय.